शिवसेनेतर्फे आज या ठिकाणी आंदोलन छेडण्यात आलं. खरं म्हणजे बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच कैलासवासी देशमुखजी यांची जी हत्या झाली, अतिशय क्रूर पद्धतीने त्यांची ती हत्या करण्यात आली आणि काल परवाच्या दिवशी त्यांचे हत्येचे फोटो व्हायरल झालेले आहे. अतिशय निंदनीय प्रकार आहे. माणुसकीला कालिमा फासावा अशा प्रकारची गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये, या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं वर्तन या ठिकाणी घडतं आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी राज्याचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वातून आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब, आमचे उपनेते विजय चौगुले साहेब, आमचे दोन्ही जिल्हाप्रमुख, सर्व महिला जिल्हा संघटक, त्याच्यानंतर पदाधिकारी असतील, ह्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आज आंदोलन छेडलं की ज्या ठिकाणी माणुसकीचा काळीमा फासणारी घटना आहे आणि म्हणून अशा प्रकारचं कृत्य करणारा वाल्मिक कराड आणि त्याचे साथीदार ह्या सर्वांना त्या ठिकाणी न्यायदेवतेने फाशी दिलीच पाहिजे. आणि शासनाकडे आग्रही मागणी आहे की शासनाने सुद्धा त्यांना फाशी कशी होईल अशा प्रकारचंच पूरक असं काम त्यांनी न्यायदेवतेला किंवा पोलीस यंत्रणेला त्या ठिकाणी केलं पाहिजे. खरं म्हणजे परवाच्या दिवशी फोटो व्हायरल झाले आणि काल संध्याकाळी आंदोलन घ्यायचं होतं, परंतु काल दुपारनंतर आमचं आंदोलन करायचं ठरवल्यानंतर आज सकाळी 11 वाजताची वेळ घेणार होती आणि सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात येणार होते, परंतु त्या ठिकाणी माहिती झाली की या ठिकाणी माजी केंद्रीय राज्यमंत्री माननीय प्रतापराव जाधव साहेब यांचा जे काही आज टॉक शो होता, त्यामुळे स्थगित करायचं की छोट्या प्रमाणात घ्यायचं, म्हणून आम्ही या ठिकाणी छोट्या प्रमाणात हे आंदोलन घेतलेलं आहे. जर वेळ पडलीच तर संपूर्ण नवी मुंबई या ठिकाणी आम्ही बोलू आणि जर का नवी मुंबई बंद करावी लागली तीसुद्धा करण्याची शिवसेनेतर्फे आमची तयारी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज.
हत्येमध्ये त्यांचा सहभाग आहे की नाही हा राजकीयदृष्ट्या मी त्या ठिकाणी बोलू शकत नाही. खरं म्हणजे तो आहे की नाही तो तपास यंत्रणेचा भाग आहे आणि त्या ठिकाणी जर निष्पन्न झालं की त्यांचा सहभाग आहे तर निश्चितच त्यांना पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी सहभागी करतील.
ओके.
मस्साजोगचे दिवंगत सरपंच होते संतोष देशमुखजी, आज त्यांची इतक्या क्रूरतेने हत्या करण्यात आलेली आहे. आपण बघतो की साऱ्या महाराष्ट्रात त्याचे पडसाद उमटलेले आहे आणि नवी मुंबईकर का मागे राहणार? त्याच्यानंतर आम्ही नवी मुंबई सगळे शिवसेनेच्या वतीने आमची सर्व महिला आघाडी, त्याचप्रमाणे आमचे उपनेते विजयजी चौगुले साहेब, जिल्हा प्रमुख किशोरजी पाटकर, मी जिल्हा प्रमुख सरोज पाटील, शीतल कचरे, सुरेखा गव्हाणे आणि आमच्या असंख्य अशा महिला पदाधिकारी, शिवसैनिक सगळ्यांनी मिळून आज हा निषेध व्यक्त करण्यासाठी इथे एक छोटंसं आंदोलन घेतलेलं आहे. तुम्ही बघता पूर्ण राज्यामध्ये याचे पडसाद उमटलेले आहेत. आज अशी क्रूरपणे संतोष देशमुख यांची जी हत्या करण्यात आलेली आहे ती मानवतेला काळीमा फासण्यात आलेली आहे. तुम्ही बघितलं, अगदी त्यांची हत्या करण्यात आली, त्यांच्यावर वेगवेगळे अत्याचार करण्यात आले आणि ही गोष्ट कुठेतरी मनाला खटकते. आम्हाला न्यायदेवतेवर पूर्ण विश्वास आहे. या वाल्मिक कराडची सखोल चौकशी तर होतच आहे, परंतु त्याच्याबरोबरचे जे साथीदार आहेत त्यांनाही कुठेतरी कायद्याच्या अखत्यारीत राहून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, हीच आमची इथे घोषणा आहे. आणि आमची शासनालाही विनंती आहे की जो कोणी याच्यामध्ये आरोपी आहे त्याला त्वरित त्याच्यावर कारवाई करून त्याला शिक्षा करावी आणि त्या निमित्ताने आज आम्ही नवी मुंबईमध्ये निषेध आणि आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
असेल, सर्वच मीडियावरती आपण पाहतोय की बीड प्रकरण अतिशय उग्र वातावरण निर्माण झालेलं आहे, संतापजनक वातावरण निर्माण झालेलं आहे. त्यातच भरीसभर म्हणून परवा दिवशी जे बीडचे जे आपले मस्साजोगचे सरपंच आहेत संतोषजी देशमुख यांचे जे हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले, तेव्हापासून तर फक्त बीडच नव्हे तर अख्खा महाराष्ट्रामध्ये जनसामान्यातून तीव्र प्रतिक्रिया आपण पाहतोय. त्याचाच निषेध करण्याकरता आज संपूर्ण नवी मुंबईचे शिवसेनेचे पदाधिकारी असतील, जिल्हाप्रमुख सर्वांनीच उपस्थित राहून वाल्मिक कराड यांचा जाहीर निषेध केलेला आहे. आणि शिवसेनेतर्फे हीच मागणी असेल की वाल्मिक कराड यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जे आरोपी असतील, सह आरोपी असतील, त्यांच्यावरील कठोर कारवाई करण्यात यावी.